दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे नंदनवनचे तपास पथकातील अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना खात्रीशीर माहिती मिळाली की अभिनंदन हायस्कूलच्या मागे शीतलामाता मंदिरजवळ आरोपी राकेश राधेलाल श्रीवास्तव हा आपल्या राहत्या घरी घरगुती वापराचे गॅस सिलेंडरचा साठा बाळगून अवैधरित्या वाहनांमध्ये गॅस भरत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून अन्न वितरण विभागाचे परिमंडळ अधिकारी दीपाली बनसोड व त्यांचे पथक यांच्यासह परिमंडळ क्रमांक 4चे DCP Rashmita राव यांच्या मार्गदर्शनात आरोपीच्या घरी रेड कार्यवाही केली असता 11 भारत गॅस घरगुती सिलेंडर, 3 HP कंपनीचे घरगुती सिलेंडर, एक गॅस रिफिल मशीन अवैधरित्या बाळगताना मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून एकूण 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस अटक करून पोलीस पुढील तपास करीत आहे.